तर सध्या आपण नांदेडच्या आसना ब्रिजवरती होतो आणि या ठिकाणी आपण पाणी पाहू शकतो, खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. तर हा जो जुना पूल आहे तर त्यावरती आपण पाहू शकतो बरेचसे लोक सुद्धा पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत, पूर पाहण्यासाठी आलेले आहेत आणि हा नवीन पूल बनतोय. तर पाणी पाहू शकतो आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ह्याच आसना नदीचा जो मालेगावकडे जाणारा पासद गावचा जो पूल आहे तो पाण्यामुळे बंद करण्यात आलेला आहे, कारण त्या पुलावरून पाणी जात आहे. तर आपण आता पुलाच्या दुसऱ्या साईडला बघूयात. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो बरेचसे लोक आलेले आहेत पूर पाहण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा प्रवाह दिसेल. तर दादा, किती वर्षानंतर आपण आसना नदीला असा पूर पाहिलेला आहे इथे?
प्रत्येक वर्षी पाणी येते नदीला, यावर्षी थोडं जास्तच आहे. प्रत्येक वर्षी येते पाणी.
आणि हे पाणी आता सध्या शेतकऱ्यांच्या शेतात वगैरे गेलंय का इकडं?
शेतात तर गेलेच आहे, पण आता गावात बी जायची शक्यता आहे. गावाच्या जवळ पाणी गेलेलं आहे.
गावामध्ये पण जात आहे.
हो, गावामध्ये.
आणि मग आता जो वरचा पासदगाव साईडचा पूल तर बंद झालेला आहे बहुतेक पाण्यामुळे ना?
पूर्ण बंद आहे.
हो, पाण्यामुळे बंद झालेलं.
पासादगावचा बंद झालेला आणि याचा गाडेगावचा पण.
पासदगावचा असेल, इथला गाडेगावचा बंद झालेला आहे, आमदुऱ्याचा पण बंद झालेला आहे.
गाडेगावचा बंद झालेला आहे. आमदुऱ्याचा मेन गोदावरीवरचा
हा, गोदावरीवर त्याच्या सुद्धा पाणी जास्त.
हा, गोदावरीचा पण पूल बंद झालेला.
त्याच्यावरून सुद्धा गेलेलं आहे. आणि सिटी मधले सुद्धा गोदावरी नदीचे 2-3 छोटे पूल बंद झालेले आहेत आपल्या इथे.
हो, सिटी छोटे बंद आहेत.
तर म्हणजे मागच्या काही वर्षामधला बराच मोठा पाऊस पडलेला आहे.
बराच मोठा पाऊस.
आणि बाकी इथं मग आजूबाजूला कोणकोणत्या गावात आता पाण्याचा हे झालाय प्रभाव?
महादेव पिंपळगाव, शेलगाव, तरोडा खू, तरोडा बू, पासदगाव, नेरली, अजून इकडं कामटा खू, कामटाबू आणि नांदला डिग्रस, गाडेगाव असे बरेचसे गाव आहेत नदी काठावर.
नदी काठावरची.
काय वाटतंय मग आता पूर वसरायला किती दिवस लागतील साधारण?
पूर वसरायला 2-3 दिवस लागतील. वर पाऊस जर झाला खूप प्रमाणात तर अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे आणि गोदावरी ह्या आसना नदीचं पाणी घेत नाही, त्याच्यामुळं अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे.
पाणी वाढण्याची शक्यता आहे. हा, हे पाणी इकडं पात्राच्या बाहेर जातच नाही सध्या याचं.
नाही, सरकारला व शासनाला एक विनंती राहील की बा जेवढं नुकसान झाले शेतकऱ्याचं लवकरात लवकर पंचनामे करून सोयाबीन असेल, कापूस असेल, मूग असेल, उडीद असेल, ऊस असेल, हळद असेल, त्वरित पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत करावी ही विनंती राहील.
जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे. तर ह्या पुलाची हाईट खूप कमी आहे. तर या ठिकाणी बघू शकतो आपण पाणी खूप जास्त येत आहे.
Thank you. तर कालपासून जो पाण्याचा जोर थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे आपण पाहू शकतो आता पाणी स्थिर आहे, जास्त वाढलेलं नाहीये. पण आजूबाजूच्या शेतामध्ये वगैरे पाणी पूर्णपणे घुसलेलं आहे. तर या पुलावरती आपण पाहू शकतो खूप लोक येतात पाहण्यासाठी. पुलावरून सध्या तर वाहतूक चालू आहे, पण मालेगाव साईडने जो पासद गावचा ब्रिज आहे तर त्या ठिकाणची वाहतूक बंद करून टाकण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी हे नवीन झालेले पूल सुद्धा आहेत. तर आपण साईडला पाहू शकतो शेतामध्ये पाणी पूर्णपणे गेलेलं आहे हे. तर शेतकऱ्यांचं पण खूप जास्त प्रमाणात नुकसान होत आहे या पावसामुळे.